नासिर इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल शॉपिंग कॉम्प्युटर फर्निचर ई बाईक भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे आधार पे उधार ऑफर बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याज दरामध्ये ई बाईक वरती एलईडी फ्री मोबाईल खरेदीवरती होम थिएटर फ्री एलईडी वरती सोफा सेट फ्री कोणत्याही फर्निचर वरती गॅस शेगडी फ्री वॉशिंग मशीन आटा चक्कीवरती मिक्सर फ्री एक्सचेंज ऑफर मध्ये जुनी बाइक घेऊन या नवीन बाइक घेऊन जा प्रत्येक बातमीतील घटनेचा वास्तविकतेची तुलना थेट चांगली अपडेट मिरजेचा सुभाष नगर बरगालेमळा येथे युवकाने उचलले टोकाचे पाऊल शेतातील झाडाला गळफास घेत संपवली जीवनयात्रा मिरज तालुक्यातील सुभाषनगर बरगाले मळा येथील शेतामधील झाडाला गळफास घेऊन आपली जीवन यात्रा संपवल्याची घटना घडली आहे सागर राजू माळी वर्ष एकतीस यांनी आपली जीवन यात्रा संपवल्याच्या सर्वत्र खळबळ उडाली आहे सागर माळी यांच्या कुटुंबियांनी आणि नातेवाईकांनी एकच आक्रोश केला ही माहिती मिळताच मिरज शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती यावेळी पोलिसांनी सागरमाळी यांनी मृत्यूपूर्वी लिहिलेली चिठ्ठी ताब्यात घेतली आहे या चिठ्ठी मध्ये चार ते पाच संशयितांचे नावे असल्याचे समजते या आत्महत्येचे कारण या चिठ्ठी मध्ये काय लिहिलं आहे ते कुटुंबाला समजल्याशिवाय मृतदेह हो ताब्यात घेणार नाही अशी भूमिका नातेवाईकांनी घेतली होती याबाबत शहर पोलीस अधिक तपास करत आहे माझ्या मामाच्या मुलग्याने आत्महत्या केल्या आणि त्याचं आत्महत्येचं कारण काय स्पष्ट झालेलं नाही आहे आणि कळाले नाही त्यांनी एक चिठ्ठी लिहून ठेवली आहे त्या चिठ्ठीमध्ये नावं आहेत ती नावं आम्हाला असली आहेत ती चिठ्ठी आम्हाला मिळालेली नाही म्हणजे त्यांची नावं काय ते अस्पष्ट आहेत पूर्ण आणि त्यांना आत्महत्या का केली याचं कारण कळालेलं नाही आहे आणि जोपर्यंत आम्हाला कारण नाही कळत तोपर्यंत आम्ही आमच्या मामाची बॉडी आम्ही ताब्यात नाही घेणार आणि त्याची अंत्यविधी नाही करणार त्याची पुढची कारवाई हे पोलीस प्रशासन करावं ही फक्त विनंती आहे आम्हाला आमची विनंती आहे कारण आमचा तो मामा म्हणजे माझ्या आजोबांना म्हणजे एकटा मुलगा होता त्याचं घरदार सांभाळणार तो एकटा होता आणि तोच निघून गेल्यामुळे त्याचं आता घरात म्हणजे कसं झालंय छप्पर उडून गेल्यासारखं झालंय त्याला त्यामुळे त्याची पूर्ण म्हणजे पोलीस निरीक्षक जे काय असतील ते त्यांनी त्याची पूर्ण आम्हाला सगळा छडा लावून त्याचं काय कारण आहे हे आम्हाला कळून द्यावं ही आमची फक्त पोलीस प्रशासनाला विनंती आहे त्याशिवाय बॉडी ताब्यात घेणार नाही त्याचा अंत्यविधिक नाही करणार